हॅलो फ्रेंड्स, मी अल्पिता आणि स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कपडे धुतले, नाश्ता करूक गेलोय तर आईन मस्त घावणे आणि चाय बनवून ठेवलेले आहे. घावणे आणि चाय माका तर खूप आवडता, तुमका आवडता काय? तर सध्या ना आमच्या शेतीची कामं चालू असत, तर त्यामुळे आई आणि शेतात गेली असत आणि आई माका जाताना सांगून गेली की जेवण बनव. तर जेवणात आता मी शेंग बटाट्याची भाजी बनवतोय आणि टोमॅटोचं सार आणि भात. जेवण बनवून घेताना मी आधी सगळी तयारी करून घेते, म्हणजे भाजी वगैरे असतील तर कापून घेते, कांदा वगैरे चिरून घेते, म्हणजे पटापट फोडणीक घालूक मिळतं. मग शेंग बटाट्याची भाजी आपली बनवून झालेली असा, तर मी पटकन टोमॅटोचं सार बनवून घेतोय. तर त्यासाठी आता वाटप वगैरे बनवून घेतलंय, आता पटकन फोडणीक घालीन. टोमॅटोच्या सारात ना आम्ही लाल मिरची वापरतो आणि टोमॅटो असे पाण्यात व्यवस्थित उकळून घेतो आणि नंतर मग ते सगळं व्यवस्थित मिक्सरला वाटून वगैरे मग सार फोडणीक घालतो. आता माझं सगळं जेवण बनवून झालं असा, पण जेवण बनवून झाल्यानंतर मोठा काम वाटतं आता म्हणजे भांडी घासूचं. थोड्या वेळानं आई आणि शेतातून इली, मग त्यांका जेवण वाढलंय. संध्याकाळी आई आणि चाय घेऊन गेलंय. आमच्या शेतीच्या वरती हा आमचा भराड असा. भराडावर बसून मस्त गप्पा मारीत मारीत चाय पिलो. आता मी पण सगळ्यांसोबत वाईच लावणी लावूक लागतंय. आज आमची लावणी लावून पुरी होतली असा. आता ना शेवटचो एक कोपरो लावचो बाकी असा. तर आमच्याकडे ना शेवटचो कोपरो असता ना, त्याच्यात आम्ही तटे करतो चार पाच. त्यासाठी ना भाताची पेंडी घेतो, ती अशी चारी बाजून फुलवतो आणि मध्ये चिखलाचो गोळो टाकतो. आता ह्या कोपऱ्यात आम्ही चार पाच तटे केले. तटो यासाठी करतात ना की आपला भात चांगला पोसावता. तर मंडळींनो, आज आमची पूर्ण लावणी लावून पुरी झाली. माझा आजचा ब्लॉग तुमका कसं वाटलं तो माका कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.